Hello everyone, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मजेत असाल. तर आज ना खूप छान दिवस होता. सगळ्यात आधी आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन म्हटलं चला आता वॉकही करून येऊन मंदिरावरही जाऊन येऊ. तो मंदिरावर आल्यावर ना खूप अंधार होतं, पण छान वाटतं. आणि बघा मग मी व्हिडिओ घेतला थोडं उजेड पडायला लागल्यावर, तर असा छान असा व्ह्यू होता, कारण की लाईटिंग लाईटिंग असते ना सकाळ सकाळमध्ये, तर तो वातावरणच खूप छान असतं. मग दर्शन वगैरे करून मग घरी आली. म्हटलं पटापट टिफिन करायचा होता मुलीचा. म्हटलं चला पटापट आता काय बनवावं म्हणून म्हटलं चला वांग्याची आणि बटाट्याची भाजी बनवावं, तर ती खूप छान लागते. की वांगे धुवून टाकले, बटाट्याची साल काढून घेतली आणि टिफिनला होईल तेवढीच बनवू म्हटलं, म्हणून दोन तीनच बटाटे घेतले आणि वांगे होते तेवढे कटिंग केले आणि वांग्यांना जे आहे नमकमध्ये टाकले पाण्यामध्ये. अशा रीतीने जे आहे बटाट्याची भाजी आणि वांग वाट बटाटे आणि वांगे बटाट्याची भाजी बनवायचं ठरवलं. आणि तुमच्याकडे तुम्ही कसं बनवता हेही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. शेंगदाणे भुजले, शेंगदाणे भाजून त्यांना थंड केले, मग त्यांचे फोतरे वगैरे काढून जे आहे मग लसूण वगैरे सोलले. लसूण आणि शेंगदाणे आणि जिरं टाकून छानपैकी जे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं, तर ते शेंगदाणे टाकून जी भाजी असते ना ती खूपच खूपच छान लागते. आणि म्हणजे पुरीसोबत खा की बट्टीसोबत खा, खूपच छान लागते तशी भाजी. तर आज मी म्हटलं चला सोबत पोळ्याच बनवू, पुरी नाही बनवता. आणि तेवढा वेळही नव्हता, मग त्यामुळे जे आहे ठरवलं तसंच की पुरीसोबत न बनवता पोळ्याच बनवू. आणि अशी भाजी ना खूपच छान लागते. तुम्ही बा म्हणजे पाण्यामध्ये उकळूनही बनवतात काही काही, की बटाटे आणि वांगे थोडेसे पाण्यात उकळून घेता आणि मग फोडणी देतात. पण मी तसं न करता जे आहे तेल गरम करून घेतलं, जिरं वगैरे टाकलं, हिंग वगैरे टाकली, हिरव्या मिरच्या टाकल्या आणि छानपैकी परतू दिल्या त्यांना तेलामध्ये व्यवस्थित पूर्ण फ्राय होईपर्यंत परतल्यावर मग नंतर जे आहे बटाटे टाकले. बटाटेही बारीक बारीक कापले, पण ते कसं आधी शिजून जातात ना मग छान लागतात, म्हणून म्हटलं मग नमक टाकलं, मग थोडं व्यवस्थित थोडंसं नमक टाकलं म्हणजे पटक्यात शिजतील बटाटे असं म्हणून. अशा रीतीने मग नंतर जे आहे वांगे वगैरे टाकले धुवून सण आणि छानपैकी जे असं फ्राय होऊ दिले, व्यवस्थित मिक्स केलं वगैरे. आणि तोपर्यंत म्हटलं जोपर्यंत मिक्स होत आहे शिजत आहे तोपर्यंत म्हटलं हळद नग हळद वगैरे टाकली, थोडे मसाले वगैरे टाकले आणि छानपैकी मिक्स करून छान बाफू दिले. त्यानंतर मग हळदी वगैरे, धना पावडर वगैरे, थोडं गरम मसाला, शेंगदाण्याचं दळलेलं कूट वगैरे टाकलं, छानपैकी फ्राय होऊ द्यायचं. आणि त्यानंतर गरम करायला पाणी ठेवलेलं होतं, तर तेही स गरम होईपर्यंत छानपैकी मसाला पूर्ण व्यवस्थित होऊ दिला भाजीचा. आणि तोपर्यंत म्हटलं कणिक वगैरे भिजवून देऊ आणि मग ते पा गरम पाणी जे आहे त्याच्यात टाकलं भाजीमध्ये आणि छानपैकी व्यवस्थित स्लो गॅसवरती उकळू दिलं, म्हणजे जेणेकरून सगळं वांगे आणि बटाटे छान व्यवस्थित शिजून जातील म्हणून.
आणि तोपर्यंत कणिक भिजून जे आहे मी चपात्या करून घेऊ म्हटलं, मग चपात्या बनवल्या. आणि असंच हे होतच राहतं, कारण सकाळी कधी कधी पूर्ण सुप सगळ्यांसाठी स्वयंपाक बनतो, कधी कधी फक्त प्राकवीसाठी बनतं. तर मग भाजी थोडी व्यवस्थित होती, म्हटलं चला यांनाही कामात येईल, पण थोडं वगैरे नंतर काही बनावंच लागेल, कारण की एवढी भाजी जी आहे उकळून सगळं शिजून वगैरे पुरणार नाही. तर म्हटलं नंतर बघितलं जाईल, आता जेवढं आहे तेवढं बनवून घेऊ. तर फटाफट जे आहे बाकीच्या पोळ्या बनवल्या, बाकीच्या टिफिनसाठी, बाकीच्या घरी नाश्ता ॲटलिस्ट होऊन जाईल म्हणून करून मी सकाळीच पूर्ण स्वयंपाक बनवून घेते, कारण कसं माझं पार्लरचं काम असतं, तर कधी कोणी केव्हाही येऊन जातं. त्यामुळे जे आहे मी पटक्यात स्वयंपाक लवकरच करायचा प्रयत्न करते, की दुपारी कसं मग भूक लागल्यावर रेडी असताना स्वयंपाक मग कंटाळा नाही येत स्वयंपाक करायचा. त्यातल्या त्यात कसं ग बाकीच्यांनाही व्यवस्थित प पटापट लवकर जेवायला देता येतं, नाहीतर मग बाकीचे काम झाल्यावर स्वयंपाक करायचा, मग ते हे त्यांनाही उशीर होतो. त्यामुळे जे हे होई तोपर्यंत मी सगळा स्वयंपाक सोबत लवकर करून टाकते, की सकाळी नाश्ता वगैरे झाला की सोबतच जे आहे स्वयंपाक करून घेते, म्हणजे नंतर कंटाळा नाही येत इतर कामांमध्ये आणि बाकीचे कामही जे आहेत उशीर नाही होत. तर अशा रीतीने जे आहे भाजी पोळी वगैरे बनवली मी. भाजी पोळी झाल्यानंतर मग प्लॅटफॉर्म वगैरे साफ केला. तेवढ्यामध्ये अजून एक दोन जण आले आयब्रो वगैरे करायला, तर त्यांचं अर्जंट होतं, त्यामुळे काम सोडून जे आहे स्वयंपाक झाला होता, पण जेवण वगैरे न करता जे आहे बाकीचे इतर कामं केलेत. मग आयब्रो वगैरे त्यांच्या जे आता असंच होतं, म्हणजे आपण काही काम जर घेऊन बसलो असतो ना, तर सगळं जेवण स्वयंपाक सगळं हातातनं काम सोडावं लागतं, आणि कुणाचे अर्जंट काम असलं का ते पूर्ण करावंच लागतं. आणि हेच नाही, असं इतर ब बहुतेक असे कामं असतात की काही आपण काही काम करायला असलं या अर्जंट काही काम असलं आपल्याला, की आपण प्लॅनिंग करतो की हां आज आता हे हे काम करून टाकू, नंतर बाकीचे काम करू, तर बहुतेक का तसं होतच नाही की काही ना काही दुसरी इतर कामं येतातच. म्हणून मग मेंटली प्रिपेअर व्हावं लागतं की ठीक आहे नंतर होऊन जाईल असं म्हणून. तर तसंच होतं, बाकीची कामं पार्लरची केली, त्यानंतर मग म्हटलं आता जेवायला बसू, म्हटलं चला आता सोबत जे आहेत पापड जे आहेत भाजूनच घेऊ. ते हे पापड जे आहेत मम्मीने पाठवले होते गेल्या वर्षी, तर अजूनही ते पुरत आहेत. कधी कधी जे बाहेर इथे मिळतात ते मी विकत घेऊन येते, आणि मी जे गेल्या वर्षी बनवले नाहीत पापड, आणि यावर्षीही वाटत नाही बनतील, पण बघू आता प्रयत्न करू की टायमात टाईम काढून तर थोडे पापड वगैरे बनवून घेऊ म्हणून. मग भाजले वग पापड भाजले गव्हाचे, तांदळाचे आणि नागलीचे, आणि पोळ्या वगैरे करून लोणच्यासोबत ताट बनवला. जेवण वगैरे करून जे प्राकवीची बॅगची चेन तुटून गेली होती, तर तिला बसवून आणलं. प्राकवीला घरी ठेवून गेलो होतो, तीही वाट बघत होती, आणि मग ती मग खुश होऊन गेली की माझी बॅग रेडी झाली म्हणून. तर असा हा जो आहे छोटासा आमचा आजचा Vlog होता. तर तुम्हाला कसा वाटला प्लीज नक्की कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला नका विसरू. नवीन असाल तर सगळे व्हिडिओज बघा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.